शक्तीपीठ महामार्गाचा पोल लावायला आला त्याचा मर्डर होणारच, असा संतप्त इशारा एका शेतकऱ्यांनी दिला. गावात बैठक घेण्यासाठी आलेल्या अधिकाऱ्यांना संतप्त शेतकऱ्यांनी पिटाळून लावले.
रागाच्या निर्णय काय घेतला काय होईल, तुमचं आणि माझं डोकं फुटल, बरोबर आहे?
नाही, आलं ना लक्षात, आलं ना.
नाही, पोल रवाय आल्यावर तर एखाद्याचा मर्डर होणार.
अर्धापूर तालुक्यातील काही गावातून शक्तीपीठ महामार्ग जात आहे. आज उमरीमध्ये अचानक मंडळ अधिकारी, तलाठी आणि काही इतर कर्मचारी आले. शक्तीपीठ महामार्गाबाबत शेतकऱ्यांना हे अधिकारी माहिती देत होते, पण त्यांना संतप्त शेतकऱ्यांनी विरोध केला. कोणाच्या आदेशावरून बैठक घेत आहात, बैठकीचे लेखी आदेश दाखवा म्हणत शेतकऱ्यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरले. आम्हाला हा महामार्ग नको, रस्त्याचा एकही पोल लावू देणार नाही अशी भूमिका शेतकऱ्यांनी घेतली. एकच जिद्द, शक्तीपीठ रद्द, शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे अशा घोषणा शेतकऱ्यांनी दिल्या. वातावरण तणावपूर्ण बनत असल्याचे पाहून अधिकाऱ्यांनी गावातून काढता पाय घेतला.
रागाच्या निर्णय काय घेतला काय होईल, तुमचं आणि माझं डोकं फुटल, बरोबर आहे?
नाही, आलं ना लक्षात, आलं ना.
नाही, पोल रवाय आल्यावर तर एखाद्याचा मर्डर होणार.
ग्रामपंचायत नोटीस कोण लावली? कोण लावली? होय मॅडम, कोण लावली?
आमच्यासोबत
नोटीस कोण लावली ग्रामपंचायतला?
रजेवर होते ना मी ग्रुपवर पाठवली.
तुम्ही कोण?
मध्ये कोणीच नाही, गावाच्या बाहेर
इतके जण आम्ही 100-150 लोकांच्या वावरात येतात, आम्ही एकाही जणांना बघितलं नाही नोटीस.
सरकारला तुमच्या मार्फत स्पष्ट निर्देश सांगा, शेतकरी कुठल्याही
तुमच्या भावना आम्ही वरिष्ठापर्यंत
भावना नुसत्या भावना नाही, अतिशय तीव्र भावना होता. आम्ही याच्यानंतर मोजणीला किंवा कुठलेही तुमचे कागद शक्तीपीठ नावाचं घेऊन जाणार नाही. एरवी द्यायचे तर जेवायला जाईल, कार्यक्रमाला जाईल, पण शक्तीपीठचं नाव आला तर आमच्या धोंडे घालतात. हा तुम्ही क्लिअर सांगा, कारण विषय हा तुम्हाला विरोध नाही, तुम्ही ज्याच्या मार्फत आलेत का त्याला विरोध.
तिथं बरोबर आहे.
असो जाऊ द्यायचा नाही रस्ता गावातून.
मार्ग काय करायचा?
म्हणू द्या ना मग.
मार्ग कोणता असो गावात,
हा, कुठूनच जाऊ द्यायचा नाही रस्ता.
गावातून कोणता ते मार्ग असो.
एक मिनिट, मार्च यापूर्वीचा सर्वे कधी झालेला आहे?
माहित नाही, माहित नाही, माहित नाही, आम्हाला माहित नाही. कोठा झाला ते आम्हाला काय माहित नाही. तुम्ही आल्या कस काय इथं? तुम्हाला माहित नाही, तुम्ही आल्या कस काय इथं?
एक मिनिट ऐका.
हा,
तुम्ही आमचं म्हणणं ऐकून घ्या.
हा, तुम्ही सांगा, तुमचं सांगा.
आम्ही तुमचं म्हणणं ऐकून
ए थांब रे राम, थांब.